जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, 2-3 दिवस मी आपल्यासमोर आलो नाही, काही अडचणीस्तव मला व्हिडिओ बनवता आला नाही. पण जे जरांगे पाटलांच्या जन्मगावी मातोरी येथे दगडफेक झाली त्या अनुषंगानं मला आपल्याशी काही संवाद साधावा वाटला, म्हणून ही उठाठेव. काही लोक आपण पाहिलं असेल, विद्यार्थी परीक्षेत कॉपी करतात, काही लोक आणखीन कुठल्या व्यवसायाची कॉपी करतात, पण असे काही राजकारणी असतात की ते हुबेहूब कॉपी करण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये भुजबळांची चाल नंबर 1च्या ठिकाणी आहे. मित्र हो, जरांगे पाटलांनी ज्यावेळेस मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं, हा लढा तसा त्यांचा फार पूर्वीपासूनचा आहे, याला 10-15 वर्षाचा इतिहास आहे. पण आंतरवाली सराटीतील लाठीचार्ज नंतर ते प्रकाश झोतात आला आणि त्याला एक मूर्त असं स्वरूप तयार झालं. तर त्या लढ्याच्या विरोधात छगन भुजबळांनी पहा कॉपी कशी केली. तुम्हाला भांडायचे सरकारशी, मनोज जरांगे पाटील कोणाला बोलू लागले, सरकारला मागणी मागू लागले, सत्ताधाऱ्याच्या विरोधात बोलू लागले किंवा सरकारकर समाजाची एक आर्त ठेव मागणी मागू लागले. पण या भुजबळाच्या पोटात अशी कळ उठली की यांनी आपल्याही एल्गार सभा ह्या जालन्याच्या अंबडमधूनच सुरू केल्या. हा झाला पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांचं उपोषणस्थळ आंतरवाली सराटी, तिथे त्यांचे 4 उपोषणं झाले. तर या भुजबळाने एक वेगळी चाल खेळली. माड्यामध्ये उभं राहणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, जे की 4 महिन्या अगोदर देवेंद्र फडणवीसांच्या नावाने टाहो फोडत होते की आम्हाला 2014च्याच निवडणुकीमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगराला आरक्षण देऊ, ST प्रवर्गात समाविष्ट करू असं सांगत होते. आज मराठ्याच्या आरक्षणावर लाठीचार्ज करतात, शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्याकडे पाहायला यांना वेळ नाही, अशा अनेक अनेक आरोप देवेंद्र फडणवीसांवर करत होते. पण भुजबळांच्या बाहूचं बळ फार मोठं आहे. त्यांनी बरोबर लक्ष्मण हाकेला हेरलं आणि त्याला काही खोक्याची देवाणघेवाण केली आणि त्याला आपलेसं केलं. आणि त्याच लक्ष्मण हाकेला आंतरवाली सराटीपासून 2-3 किलोमीटर अंतरावर वळी कोदरी या ठिकाणी उपोषणाला बसवलं. पहा, प्रश्न फार गंभीर आहे, कारण प्रश्न आहे मराठा ओबीसी आरक्षणाचा. आणि ओबीसीमध्ये ज्या प्रवर्गामध्ये NTमध्ये वंजारी येतात किंवा NTDमध्ये धनगर येतात त्यांचा प्रवर्ग वेगळा आहे. वंजाऱ्यासाठी 2% आरक्षण आहे, धनगरासाठी 3.5-4% आरक्षण आहे. पण यांना छगन भुजबळांना आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांनी लक्ष्मण हाकेला आंतरवाली सराटीजवळ कॉपी करून तिथं उपोषण करायला लावलं. ते उपोषण वडापाव उपोषण होतं, फसलं, लोकायला कळालं. कारण तुम्ही म्हणसाल तुम्ही भुजबळ साहेबावर आरोप करायला, आरोप नाही, भुजबळ साहेबांनी स्वतः सांगितलं की हे माझे माणसं आहेत. मग ते ससाने असोत, वाघमारे असोत किंवा लक्ष्मण हाके असोत, आमचे वाघ आहेत. मी त्यांना सांगितलं या ठिकाणी करा. पा, एका संविधानिक पदावर असणारा मंत्री याच्या मनामध्ये मराठा समाजाबद्दल किती आकस आहे. आणि विशेष अशा माणसांना तो आंदोलन करायला होतो की ज्यांच्या आरक्षणाला मराठा आरक्षणाचा कुठेही धक्का लागत नाही, पण स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी हे जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्रति आंदोलन केलं. हे झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट, उद्या 6 जुलैपासून मनोज जरांगे पाटलांचा संवाद दौरा किंवा जनजागृती रॅली ही हिंगोलीपासून सुरू होणार आहे. 6ला हिंगोली, 7ला परभणी, 8ला नांदेड, 9ला धाराशिव अशी 13पर्यंत संभाजीनगरमध्ये सांगता होणार आहे. भल्या मोठ्या रॅली निघणार आहेत, खूप कोटीचा जनसमुदाय जमा होणार आहे. म्हणून त्याआधीच छगन भुजबळ साहेबांनी एक नवी चाल खेळली आणि हाकेला भगवान गडावर जाण्यासाठी एक दौरा काढायला लावला. त्याला काहीतरी नाव दिलं, मला आठवत नाही ते नाव, पण त्याचा मार्ग मनोज जरांगे पाटलाच्या मायभूमीतून म्हणजे ज्या गावात त्यांचा जन्म झाला त्या मातुरीतून काढला. आणि स्वतःच यांची चाल फार वेगळी असते, आपल्याच माणसानं आपल्याच गाड्या फोडायच्या आणि मराठा समाजावर गुन्हे दाखल करायचे आणि मनोज जरांगे पाटलाला बदनाम करायचं, हा यांचा हातखंडा. पहा, कॉपी करण्याची पद्धत कळालं. दुसरी गोष्ट, राष्ट्रवादीमधून पाहिलं तर छगन भुजबळ स्वतःच आहेतच, सुनील तटकरे आहेत आणि त्यानंतर मुंडे आहेत आरक्षण विरोधी. काँग्रेसमध्ये जर विचार केला तर विरोधी पक्षनेते वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार, काल परवाच मराठा मतामुळे निवडून आलेल्या प्रतिभाताई धानोरकर ह्यासुद्धा मराठाबद्दल आकसाने बोलण्यासाठी त्यांनी तयार केले. समीकरण पहा, उबाठा गटाचे, ठाकरे गटाचे संजय राऊत, त्यानंतर BJPमधून दरेकर असतील, राणे असतील, गिरीश महाजन असतील, रावसाहेब दानवे असतील आणि उबाठा गटाचे चंद्रकांत खैरे असतील आणि शिंदे सेनेमधून दीपक केसरकर, म्हणजे अशी टोटल सहाही पक्षातून अशी फौज मराठा समाजाच्या विरोधात उभी केली. मग आता खरं सांगा, जातीयवादी कोण, भुजबळ की जरांगे पाटील? आमच्या दमदारपणाचा, आमच्या सहनशीलतेचा किती अंत पाहणार? यामध्ये पहिल्यापासून आणि सुरुवातीपासून साथ देणारे प्रहारचे संस्थापक बच्चू कडू की सत्ता मराठ्यांची आहे आणि मराठे प्रस्थापित आहेत, मराठे श्रीमंत आहेत. विचार करा मित्र हो, आणि वेळीच ही भुजबळांची मेख आणि मातुरीची दगडफेक लक्षात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय. पहिल्यापासून आणि सुरुवातीपासून साथ देणारे प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांनी सांगितलं, समाजावर जर अन्याय होत असेल, विदर्भातला मराठा कुणबी असेल, पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी असेल, उत्तर महाराष्ट्रातला मराठा कुणबी असेल, तर निजामकालीन मराठवाडा हा महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्रामध्ये आपण घेतला तर हा मराठा कुणबी कसा नाही? आमचा रोटीबेटी व्यवहार तर चालतो, मग मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं तर काय फरक आहे? त्याच्यामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सांगितलं, बाबा तसं द्यायचं नसेल तर ठीक आहे, तुम्ही जातनिहाय जनगणना करा, ज्याचा जितका हिस्सा तितकी त्याची भागीदारी या प्रमाणात द्या. हे दोन माणसं 288 आमदारापैकी फक्त मराठ्याच्या बाजूनं आत्ता बोललेत. यावरून विचार करा. काही लोक म्हणतात आमचा DNA OBCचा आहे, आमचं सगळं OBCचं आहे. आणि ह्याच भुजबळ आणि हाके यांनी आरोप केले की आत्तापर्यंत सत्ता मराठ्याची. तर तुम्हाला सांगतो, पहिले मुख्यमंत्री कन्नमवार साहेबापासून, मारुतराव कन्नमवार साहेबापासून, मारुतराव कन्नमवार असोत, वसंतराव नाईक असोत, सुधाकरराव नाईक असोत, बॅरिस्टर अंतुले असोत, मनोहर जोशी असोत, उद्धव ठाकरे असोत, देवेंद्र फडणवीस असोत, असे किती नावं घ्यायचे की जे OBCचे मुख्यमंत्री होते. जेवढे मुख्यमंत्री OBCचे झाले त्याच्या कमी मराठा मुख्यमंत्री झाले. मराठा मुख्यमंत्र्यांमध्ये अशोकराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, शरद पवार, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर, वसंतदादा पाटील ही मोजकी नावं आहेत. आणि हे म्हणतात.